नमस्कार मित्रांनो, आज मी पहिल्यांदाच ब्लॉग बनवतोय, तर माझ्याकडून काही शब्द चुकीचे जातील तर सर्वांनी ते माफ करावेत, कारण माझा पहिला ब्लॉग आहे. तर हे समोर जे दिसतंय ती माझी कोंबडींची चाळ आहे मित्रांनो. अन हे समोर जे पुढं दिसतंय हे झाड, घराजवळचं वातावरण आणि खाली हे जे पाणी दिसतंय झाडांमधून हे निळवंडे डॅम आहे मित्रांनो. तर मी जे आज झाडं लावलेत मागच्या पावसाळ्यामध्ये, तर ते झाडांची साफसफाई करायची आहे आज. तर मग ते कोणकोणते झाडं आहे ती आणि त्यांना पाणी घालायचं आहे आज. पाणी चालूच आहे म्हणजे, पण त्यांना आळे करून आपण त्यांची साईडची माती काढणार आहे. समोर दिसतंय हा निळवंडे डॅमवरती महाराष्ट्रातील सर्वात उंच पूल आहे. त्या पुलाचं नाव आहे वीर राघोजी भांगरे जलसेतू. तर हा 165 मीटर उंच आहे मित्रांनो. जे झाड आहे तर हे झाड मिक्स पत्ता आहे, मसाल्यामधला मिक्स पत्ता. तर हे याला आज आळा करायचे, आळे नव्हते करेल, तर ते आज त्याच्या आळा करून घेणार आहे आपण मिक्स पत्ता. तर असे भरपूर मी जवळजवळ 2-2.5 हजार झाडं लावलेत. हा जो रस्ता दिसतो या रस्त्याच्या कडेकडेनीच पूर्ण जवळजवळ 2 किलोमीटर झाडं लावीत नेलेले आहेत. मग काही मसाल्याचे, कापूर आहे, काही वेणी आहे, परत इकडं कापूर आहे, इकडं खाली हा पण मसाल्याचा झाड आहे, तर त्याला पण आळा नाही करेल. आज सगळ्या झाडांना आळं करून घेणार आहे. शेजारून पण झाडं लावलेली आहेत. इकडं पण आहे ती मोठमोठाले कडुलिंबाचे झाड आहेत. हे पुढे समोर दिसतंय सीताफळीचं झाड आहे. निसर्गामध्ये प्रत्येक वर्षी आपण आहे ना 5-10 झाडं लावलेच पाहिजे. हे निसर्गाचं सौंदर्य हे वाढवायचंच. आपण काय करतो, वृक्षतोड करतो, पण एक वृक्ष जर तोडला तर आपण 5-10 झाडं लावलेच पाहिजे, कारण त्यांना मोठं व्हायला 5-10 वर्षाचा कालावधी जातोय. तर त्याच्यामुळं आपण प्रत्येक वर्षी हे झाडं लावलेच पाहिजे. आपल्या शेतात जरी लावले तरी त्याचा फायदा आपल्यालाच होणार आहे. ही ठिबक केलेली आहे झाडांना. ठिबकमुळं कसं पाण्याची बचतही होते आणि झाडांना पण भरपूर प्रमाणात पाणी जातं. तर याला आपण आळा करून घेऊ. याच्या शेजारून जास्त गवत झालं होतं, हे गवत पण आपण साफसफाई करून घेणार आहे. आणि गवतामुळे झाड जास्त वाढत नाही.
तर हे मिक्स मसाल्याच्या झाडामधलं मिक्स पत्ता आहे, पण याचा वास इतका भारी येतोय. तर आताच ह्या झाडाजवळ आलोय, पण याचा वास आहे ना, वास एकदम असा चांगल्या प्रकारे वास येतोय. तर ते अजून मी पण काही टाकलेलं नाही आणि हे वापरलं पण नाही, नाही का. तर आता थोडं मोठं झालं, मग आपण पण वापरून पाहू नाही का ते कसं काय मसाल्यामध्ये कसा मसाला त्याचा कसा तयार होतोय हे मित्रांनो आपण मोठं झालं का ते दाखवणारच आहे. तर याच्यात आता सगळं हे हलवून घेणार आहे, त्याची चांगली वाढ होईल जेणेकरून मुळ्या खोलवर जातील. तर मित्रांनो, आज मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवला. तर आपल्या घराशेजारचं जे वातावरण आहे, निसर्ग सौंदर्य, हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी. म्हणजे झाडं लावलेत, त्या झाडांना आळे लावले, असा छोटासा व्हिडिओ मित्रांनो. तर नवीन असल्यामुळं काही चूक झाली असेल माझ्याकडून तर माफ करा मित्रांनो. आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.